Shri Swami Samarth मित्रांनो, kalbharav jayanti काही नाही केले तरी चालेल, पण या तीन चुका टाळा. या दिवशी काय करावे व काय करू नये. शिव महापुराणानुसार kalbhairav हे भगवान शिवाचे उग्र रूप मानले जाते. कालभैरवजींची पूजा केल्याने भक्तांना नकारात्मकता आणि अहंकारापासून मुक्ती मिळते. कालभैरवजी नेहमी आपल्या भक्तांचे रक्षण करतात आणि त्यांना वाईटापासून वाचवतात. श्री kalbhairav हे 11 भैरवांचे अधिपती. श्री कालभैरवांच्या अधीन काळ आणि वेळ आहे. काळवेळेच्या अधीन नियती आहे. हे सर्व सद्गुरूंच्या अधीन आहेत आणि श्री kalbhairav सद्गुरूंचा दास आहे. जगतनियंत्या भगवान शिवांची ती प्रलयकारी उजवी बाजू, त्यांचे महात्म्य धर्ममार्तंडांनी लपवून ठेवले. हा देव ज्यांची वज्रदाढ दंत नीलवर्णीय आहे, ज्यांची काया सर्वात मोठी आहे, जो प्रत्येक युगाचा अंत करणारा आहे, असा हा श्यामवर्ण भैरव ज्यास प्रत्येक कार्यात स्मरून कार्यारंभ करतात. श्री kalbhairav साधनेमुळे प्रकृती गर्भात मानवाला ग्रासणारे पितृदोष, नजरदोष, ग्रहबाधा, शत्रुबाधा, भूत प्रेत पिशाचबाधा, करणी भानामती तसेच इंद्र काली माया निर्मित संकट मालिकांपासून मुक्तता मिळते. मायेची तोड फक्त श्री कालभैरवच आहेत. तो रुद्रच असल्याने आदिपुरुष म्हणता येईल. यावर्षी 23 नोव्हेंबर 2024 रोजी kalbharav jayanti साजरी होणार आहे. kalbhairav बाबा हे भगवान शिवाच्या सर्वात उग्र रूपांपैकी एक आहेत आणि त्यांना संरक्षक म्हणून देखील ओळखले जाते. देवाधिदेव महादेव यांना आपण भोलेनाथ म्हणतो, परंतु त्यांनी तिसरा डोळा उघडला की नजरेस पडतो तो त्यांचा रुद्र अवतार. असेच शत्रूंच्या संहारासाठी त्यांनी धारण केलेले एक रूप म्हणजे kalbhairav. शनिवारी अर्थात 23 नोव्हेंबर रोजी kalbhairav यांची जयंती आहे. या दिवशी काय करावे व काय करू नये जेणेकरून आपल्याला जीवनात थोडी शांती लाभेल, तसेच आपली अडकलेली कामे देखील मार्गी लागतील व ही कामे होण्यास मदत होईल. कालभैरव जयंतीला काय करावे व काय करू नये. मुख्य प्रवेशद्वारावर चौमुखी कणकेचा अथवा मातीचा दिवा लावावा. जर तुमच्याकडे कालभैरवांचा फोटो नसेल किंवा मूर्ती देखील नसेल, शक्यतो कालभैरवांचा फोटो अथवा मूर्ती घरामध्ये ठेवत नाहीत, कारण आपल्याला तेवढे नियम पाळणे शक्य होत नाही. जर तुमच्याकडे श्री Swami Samarth महाराज यांचा फोटो असेल तर फोटो समोर बसून ही सेवा केली तरी चालेल, तर नक्कीच kalbhairav ती सेवा नाथापर्यंत पोहोचते.
काळावरती विजय प्राप्त करून देणारी ही देवता आहे, म्हणून याला kalbhairav म्हटले जाते. या दिवशी एक माळ श्री Swami Samarth महाराजांचा जप, 11 वेळा महामृत्युंजय मंत्र आणि kalbhairav ashtak 11 वेळा म्हणावे. kalbharav जयंतीच्या रात्री kalbhairav ashtak पाठ किमान 21 वेळा केला तरी चालतो. रात्री 10 नंतर दक्षिण दिशेला मुख करून पाठ करावा. कालभैरवाच्या पूजेने शत्रूवर विजय प्राप्त होतो. जीवनातील नकारात्मकता आणि भीती नाहीशी होते. मानसिक शांती आणि सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी भगवान कालभैरवांचा आशीर्वाद घेऊन जीवनात सकारात्मकता आणण्याचा प्रयत्न करा. 2. kalbharav jayanti दिवशी घरी मोहरीच्या तेलात तळलेले पदार्थ बनवून ठेवा. रात्री ते झाकून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते गरिबांना दान करू शकता. 3. kalbharav jayanti दिवशी 5 किंवा 11 लिंबूंची माळ बनवून कालभैरवांना अर्पण करावी. 4. या दिवशी kalbhairav मंदिरात चंदन आणि गुलाब चढवावे. तसेच 33 सुगंधी उदबत्त्या पेटवून त्या दाखवाव्यात. 1.25 मीटर काळ्या कपड्यात 125 ग्रॅम काळे तीळ, 125 ग्रॅम काळे उडीद व 11.25 रुपये म्हणजेच 11 रुपये वाटल्यास kalbhairav मंदिरात मनोकामना बोलून ते दान द्यावेत, म्हणजेच मंदिरामध्ये ठेवले तरी चालतील. कालभैरवाचा मंत्र ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा सातत्याने जप करावा. तसेच कालभैरवाला नैवेद्य म्हणून शनिवारी तळलेले उडदाचे पापड, उडीद डाळीचे वडे, वांग्याची भाजी, बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू इत्यादी यथाशक्ती नैवेद्य अर्पण करू शकता. असा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य झाकून ठेवावा. तो नैवेद्य तासाभराने किंवा दुसऱ्या दिवशी काळ्या कुत्र्याला खाऊ घालावा. काळे कुत्रे भेटले नाही तर गाईला चारावा. तासभर देवासमोर ठेवून गाईला चारला तरी हरकत नाही. त्या दिवशी फक्त स्वामींना, गोमातेला प्रार्थना करावी. आमचा नैवेद्य सेवा तुमच्यामार्फत कालभैरवनाथ यांच्यापर्यंत पोहोचवा. घरी हार नारळ ठेवण्याची गरज नाही. कालभैरव जयंतीला काय करू नये? श्री kalbhairav यांच्याकडे व्यभिचार, लबाडी आणि खोटेपणास थारा नाही. अशा लोकांसाठी श्री kalbhairav उग्र दैवत आहेत, मृत्यूपेक्षाही भयानक आहेत. उलट सद्गुरुदासांसाठी ते प्रेमळ आणि भक्तवत्सल देखील आहेत. ते घरातील वास्तुपुरुषापासून ते कुलदेवतेच्या दैत्यमुखापर्यंत कोणालाही कुठेही आणि कसेही क्षणात संपवू शकतात. kalbharav जयंतीला दाढी व केस कापू नयेत. kalbharav जयंतीला शक्यतो मौन व्रत बाळगावे किंवा कमी बोलावे. कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट कारस्थान करून कोणालाही फसवू नये. कोणावरही क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमान करू नये. कटुवचन बोलून कोणालाही दुखवू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल, दुःख होईल असे मुळीच वागू नये. मांस, मद्य, म्हसूर, नाचणी, तामसिक पदार्थ, मध, तेल इत्यादींचे सेवन करू नये. जुगार, निद्रा, पान खाणे व परनिंदा करणे, चुगलीखोरी, हिंसा, मैत्रीत खोटे बोलणे किंवा कोणाचा विश्वासघात करणे या कुकर्मापासून दूर राहावे. सत्यवचन बोलावे, निंदकाशी बोलू नये. उलट भगवान शिवाच्या नामस्मरणात व भक्तीत वेळ व्यतीत करावा. नंदीची पूजा करावी, त्याला अन्नदान करावे. सर्व प्राणीमात्रांविषयी मनामध्ये दयाभाव ठेवावा. कोणतेही काम करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. या काळामध्ये तामसिक पदार्थ, वड, बेल या झाडांना हानी पोचवू नका. शक्यतो या दिवशी बिछाण्यावर झोपू नये. मांस मदिराचे सेवन करू नये. हिंसक वागणे टाळावे. हाणामाऱ्या करू नयेत. तसेच झाडांची पानं, फुलं तोडू नयेत. हे दैवत विधिलिखितही अडवतं. श्री kalbhairav शैतानी शक्तींना नाचवणारे एकमेव ज्वलंत दैवत आहे. हे विवेकशील, संयमी आणि पारदर्शी चारित्र्य हीच प्राथमिक पात्रता या देवतेला आवडते. म्हणून शक्य तेवढे खरे, पारदर्शी आणि नीतिमत्तेने चालण्याचा प्रयत्न करावा. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की खोटे हे क्षणिक असते, थोडा वेळ सुख देते परंतु टिकत नाही. तसंच सत्याला विजय असतो आणि ते चिरकाल टिकणारे असते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद. shri Swami Samarth. जय जय Swami Samarth.